हे आळ्या जे आहेत, हे जे पानं खात आहेत, हे अंदाजे टाकतात का तुम्ही?
अंदाज पंधरा मिली.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आपण काकडी लावलेली आहे आणि काकडीवरती जे आहेत आळ्या पडलेल्या आहेत आणि आळ्यासाठी आज आपण फवारणी घेणार आहोत. हे आळ्या जे आहेत, हे जे पानं खात आहेत तुम्ही ते बघू शकता. तर आपण ह्याच्यावरती फवारणी घेणार आहोत. कोणते कोणते औषधं लागणार आहेत ह्याला फवारणी घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता हा पंप आहे आणि ते आपले आबाजीराव जे आहेत फवारणी करणार आहेत. तरी हे बघू शकता इथे काय काय औषधं आहेत, वेस्टीज ॲग्री काहीतरी औषधं आहेत आणि हे काय काय आहे, म्हणजे हे कोणतं कोणतं औषध आहे, कशामुळे फवारतात तुम्ही हे?
आळीसाठी
आळीसाठी. आणि इथे काकडी लावलेली आहे आणि तिकडे पलीकडे दोडके,
दोन्हीला चालतंय ते आळीसाठी.
दोन्हीला पण चालते का? ओके, तर दोन्ही पण आळ्या पडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही फवारणी घेणार आहोत.
हा,
तर हे एक आणि किती हे स्टिकर आहे, हे बघू शकता वेस्टीजचं.
हे स्टिकर आहे. हे पाऊस आला तर त्याला हे होत नाही, धुवून जात नाही.
पाऊस जरी आला तरी धुवून जात नाही. जर तुम्ही फवारलं तरी काय फवारलं तरी जरी पाऊस आला तरी हे जर तुम्ही मिक्स करून फवारलं तर काय, जर तुमच्या जर फळावर आळी जर पडली तर तुम्ही अशा प्रकारे वेस्टीजचं हे एक औषध तुम्हाला वापरायचं आहे. आणि दुसरं कोणतं आहे, रोडो म्हणून काहीतरी आहे, सिस्टमॅटिक असं काहीतरी आहे, हे एक औषध तुम्हाला वापरायचं आहे. आणि नंतर हे एक वाप औषध तुम्हाला वापरायचं आहे जर आळी पडली तर. तर आता कशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे ते पण दाखवा.
हे
तर हे हे अंदाजे टाकतात का तुम्ही?
अंदाज पंधरा मिली.
पंधरा मिली टाकायचं आहे. तरी तुम्हाला खूप वर्ष झाले फवारून, त्यामुळे तुम्हाला अंदाज आलेला आहे, त्यामुळे तुम्ही अंदाजे पण टाकू शकता. तर हे एक तुम्ही किती टाकलं आहे, पंधरा मिली.
पंधरा मिली टाकलेलं आहे. हे पाच मिली टाकलेलं आहे.
हे पाच मिली टाकलेलं आहे, टाकले आहे का
हा टाकलेलं आहे. आणि हे एक पंधरा मिली टाकलेलं आहे.
हे पंधरा मिली. आणि कोणतं औषध अगोदर टाकायचं तसं काय नसतं,
काय नाही, कोणतं जरी टाकलं तरी.
कोणतं पण कसं पण टाकू शकतो आपण. आणि हे आपण टाकलेलं आहे. आधी पाणी टाकलं आहे का ह्याच्यामध्ये?
पाणी टाकलेलं आहे.
आधी पाणी टाकलेलं आहे थोडं, तुम्ही बघू शकता. आता वरून नंतर अजून तुम्हाला पाणी टाकायचं आहे हे मिक्स होण्यासाठी, बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे ते ॲटोमॅटिक मिक्स होऊन जातं.
तरी हे भरलेलं आहे आणि आता तुम्ही फवारायला सुरुवात करणार आहात. तरी मी तुम्हाला हा पंप उचलून देतो. तरी आबा जे आहेत आता फवारणीसाठी निघालेले आहेत आणि कशा प्रकारे फवारतात तेही तुम्ही बघू शकता. तर खूप स्पीडने घ्यावं लागतं का?
वेळणी घ्यावं लागते.
तरी तुम्ही बघू शकता किती स्पीडने जे आहेत फवारणी करावं लागते. आणि इथून इकडं जे आहेत सगळं फवारलेलं आहे, आता पलीकडलं राहिलेलं आहे फवारायचं. तरी तुम्ही मित्रांनो स्पीड बघू शकता फवारायची किती जास्त आहे. अशा स्पीडने तुम्हाला फवारायचं आहे तुमच्या पिकांवरती. आणि तुम्हाला मी दाखवतो की ज्यावेळेस आळी पडते त्यावेळेस कशा प्रकारे फळांवर रोग पडतो. हे बघू शकता, जे पानं जे हे अशा प्रकारे झालेले आहेत, हे आळीने खाल्लेले आहेत. हे बघू शकता मित्रांनो, हे जे पानं जे खाल्लेले आहेत ते आळीने खाल्लेले आहेत.